नमस्कार सर्व मित्रांना, माझा प्रणाम. हृदयस्थ सर्व मित्रांना जय शिवराय. ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, भक्तजनों के संकट क्षण में दूर करे, ओम जय जगदीश हरे. आजचा विषय आहे वाडेश्वर की जगदीश्वर, त्या शिलालेखासह आज आपण स्पष्टीकरण करू. एका वर्षाची गोष्ट आहे, आम्ही आमचे इतिहासाचे पंडित मित्र आणि आमचा ऐतिहासिक दौरा रायगडवर होता आणि एक जण जोरात ओरडला, ते बघा जगदीश्वराचे मंदिर. तसे इतिहासाचे पंडित म्हणाले की बघा शंकराच्या मंदिरामध्ये विष्णूचा अभिषेक होत आहे. आता शैव आणि वैष्णव हे हिंदू धर्माचे प्रमुख पंथ आहे. आता विचार करा, शंकराच्या मंदिरामध्ये विष्णुदेवाची आरती, हरीची आरती होईल तशी, पण सहजासहजी होणार नाही. आणि हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अजूनही हे लक्षात यायला तयार नाही. आपल्याला काय वाटते, खरंच ते मंदिर जगदीश्वराचं आहे की वाडेश्वर महादेवाचं आहे? आणि आपल्या मनामध्ये अजून काय शंका उपस्थित झाल्या, काय संदेह उपस्थित झाल्या, शंका कुशंका किंतु परंतु या वाडेश्वर मंदिराबाबत, जगदीश्वर मंदिराबाबत, तर आपली माहिती कमेंट्समध्ये आपण लिहा. मी राजा महाराज, आपले चॅनल राजा महाराज आपण सबस्क्राईब करता आनंद वाटतो. मुघलांच्या काळात काही शास्त्री पंडितांनी काही ग्रंथ लिहिले. शूद्र कमलाकर हा ग्रंथ पंडित कमलाकर भट यांनी लिहिला, तर शुद्धी तत्वकार हा ग्रंथ शास्त्री रघुनंदनने लिहिला, तर व्रात्य प्रायची चिंतामणी हा ग्रंथ पंडित नागेश भट यांनी लिहिला. बरं, ते लिहितात या युगात जगदीश्वर मुस्लिमच राजा होणार. म्हणजे हे सर्व शास्त्री पंडित दिल्लीश्वराला जगदीश्वर म्हणतात. पुढे लिहितात हिंदू सरदार राजपदी येऊ शकणार नाही, या युगात सत्ता यवनांची म्लेंचांची होणार, हा विचार या शास्त्री पंडितांनी स्वीकारला होता.
नंदांतम क्षत्रिय कुलम म्हणजे नंदवंशासोबत क्षत्रिय कुळे सर्व नष्ट झाली असं यांचं म्हणणं होतं. का हिंदू सरदार फक्त सरदारकीच करतील आणि मुस्लिम राजे राजे होतील. आता आपण जगदीश्वर म्हणजे काय ते जाणून घेऊया. जो जगाचा शासक किंवा अधिक स्पष्टपणे सांगायचं तर विश्वाचा शासक आहे आणि म्हणूनच विष्णूला जगदीश म्हटले जाते किंवा राजाला जगदीश म्हटले जाते, कारण तो सर्वांचा पालक, या पृथ्वीचा पती, तो सर्वांचा राजा आहे, तो जगदीश्वर आहे आणि विश्व त्याचा प्रासाद आहे. मग जगदीश हा शब्द दोन संस्कृत शब्दापासून आला आहे. जगत म्हणजे विश्व आणि जगदीश ईशा म्हणजे स्वामी. आता अशा विष्णूने जगदीश्वराने अनेक अवतार घेतले. राम कृष्ण, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. त्याच धर्तीवर छत्रपती shivaji maharaj यांनी अंश हरीचा म्हणजे विष्णूचा अवतार धारण केला. देवद्वी जगवा गोप्ता दुर्दांत यवनांतकम प्रपन्नाना परित्राता प्रजाना प्रियकारका. आलं का लक्षात? ते गीताप्रमाणेच. मग शिवभारतकार कवींद्र परमानंद म्हणतो, शिवस्तु वैष्णव तेजोतीर्ण शोनिमंडलम समस्त भूभृताम नेता विनेता प्रति भूभृताम. shivaji maharaj हा विष्णूचा अंश पृथ्वीवर अवतरून तो सर्व राजांचा नेता आणि शत्रू पक्षीय राजांचा विनेता झाला. काय म्हणतो आता शिवाबावनीमध्ये कविभूषण म्हणतो, जीवन में नरलोक बडो कविभूषण भाषित पैजोडो है, सब नरलोगन में राज बडो सब राजन में शिवराज बडो है, को दाता को रंचडो को जग पालनहार, कविभूषण उत्तर दिखो शिव नृप हरि अवतार. हरी कोण आहे? विष्णूचा अवतार आहे. आणि विष्णू कोण आहे? तर जगदीश्वर आहे. मग छत्रपती shivaji maharaj कोण आहे? तर जगदीश्वर आहे, असे शिवाभावनीमध्ये कवी भूषण म्हणतो. आता मंदिरामध्ये लागलेल्या शिलालेखाकडे येऊ. प्रासादो जगदीश्वरस्य जगतामानंद दोन, त्याच्या पूर्वी श्री गणपते नमः असं लिहिलंय. म्हणजे विश्वाला समाधान, आनंद, हर्ष प्रदान करणारा हा जगदीश्वराचा प्रासाद. आणि जगदीश्वर म्हणजे कोण? छत्रपती shivaji maharaj. आणि प्रासाद म्हणजे नुसता वाडा काय तर नाही, राजांच्या सानिध्यात असलेला सर्व परिसर, किंबहुना हे हिंदवी स्वराज्य. श्रीमन छत्रपते शिवस्य नृपते सिंहासने तिष्ठत. आणि या प्रासादामध्ये सुवर्ण सिंहासनावर आरूढ झालेल्या छत्रपती श्री shivaji maharaj. शाके शन्योबान भूमी गणनादान दानंद संवत्सरे म्हणजे आनंद संवत्सरे, आनंद नाम संवत्सरा शके 1596 ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी.
ज्योतिराज मुहूर्त कीर्ती महिर्ते शुक्लेश सार्पो तीर्थो, म्हणजे ज्योतिष्य शास्त्रातील अत्यंत कीर्तिवंत शुभ मुहूर्तावर विराजमान झाले. वापी कूप तडाग वाजी रुची रमेय वन वितिके, म्हणजे विहिरी, तळी, टाकी, रम्यवने, उपवने, रस्ते, स्तंभे कुंभी गृहे नरेंद्र सदने रंबलिये मिहिते, म्हणजे स्तंभे, गजशाळा आणि अत्यंत विशाल राजगृहे. श्री मद्राय गिरो गिराम विषय हिराजिना निर्मिते, या सर्व वास्तू श्रीमद रायगडावर हिरोजी नावाच्या माणसाने निर्माण केलेले आहे, म्हणजे तो इंजिनियर आहे. यावत चंद्र दिवाकर विलसतस्ता वत्स मुंजुंभ्रते, सूर्यचंद्र असेपर्यंत हे सारे वैभव राहील. हा शिलालेख पाहिला असेल तुम्ही, कुठे लागलेला आहे? कोपऱ्यात लागलेला आहे. आता या जगदीश्वर प्रासादात किती गोष्टी आल्या तर सांगितलेल्या वर सांगितलेल्या सर्व गोष्टी आल्या. आता काही लोकांचे डोके लहान, बुद्धी लहान, विचारही लहानच. अरे जो पृथ्वी वल्लभ जगदीश्वर असा परमेश्वर छत्रपती shivaji maharaj आहे, ज्याचा राजप्रासाद हा मुळातच राजसभेपासून सुरू होतो, कारण ती जागा जगदीश्वराच्या दर्शनाची जागा आहे. म्हणूनच नगारखान्याबाहेर तो शिलालेख सजून ठेवण्यात आला असेल, कारण आत गेले की महाराजांचे दर्शन होईल. आता शिलालेख कुठे आहे? कोपऱ्यात. वाडेश्वर मंदिराच्या कंपाऊंडला जो तो ही तिरका बसवलेला आहे. 350 इमारती बांधणारा हिरोजी इंदलकर असे करेल का? आणि स्वतःचा शिलालेख समोर लावेल, कारण या मंदिराचा जीर्णोद्धार 1773 ला झाला. दुसरे 65 वर्ष किल्ला बंद होता, तो वनखात्याकडे होता, कोणी वर गेलेच नाही. आणि मग कोणी म्हणतात कुर्शावर्तात वाडेश्वराचे मंदिर आहे, ते नंतर बांधण्यात आले. मग 1773 पूर्वी त्याला वाडेश्वर म्हणत होते आणि 1773 नंतर शिलालेख लागल्यानंतर त्याला जगदीश्वर म्हणायला लागले. आता गाईड पण जगदीश्वर म्हणतात, पण जुन्या कागदपत्रामध्ये श्री वाडेश्वर असाच उल्लेख आहे. आता जुन्या कागदपत्रात अजून एक उल्लेख सांगतो. श्री वाडेश्वर वास्तव्य किल्ले मजकूर, श्रावण मासी अभिषेक करणे, त्रिपुरी पौर्णिमे त्रिपुर लावणे, शिवरात्रीच्या दिवशी एकादशी करणे, याला किती पैसे लागायचे याचाही उल्लेख करण्यात आलेला आहे. एक विशेष म्हणजे आलं का लक्षात? हे जुनं वाडेश्वर देवालयच आहे, ते मंदिर वाडेश्वराचंच आहे, यात दुमत नाही. एक म्हणाला मशिदीसारखे दिसते. अरे तुमची दृष्टीच भ्रष्ट झाली आहे. आता गावोगावी डिझाईन मंदिर बांधणारे फिरतात व्हिजिटिंग कार्ड घेऊन. ते आता आमच्या घराजवळ एक आंध्र प्रदेशच्या स्टाईलचं मंदिर झालं, वेगवेगळे. शिलाहाराच्या काळापासून ही परंपरा सुरू आहे. आले असतील काही कारागीर, हुकूम सुटला असेल बांधा, त्यांनी त्या स्थापत्य शैलीत बांधले, एक रायगडावर एक प्रतापगडावर. त्या त्या काळचं ते वैभव असते, त्याला आपण या काळात जोडतो. मग ज्या शास्त्री पंडितांनी नंदांतम क्षत्रिय कुलम, नंदवंशासोबत क्षत्रिय कुळे सर्व नष्ट झाले असे म्हटले होते, पण नंदवंशाचा महाराज चंद्रगुप्त मौर्य यांनी उच्छेद करून मौर्य साम्राज्य स्थापन केलं. शिवछत्रपतींचे अलौकिकत्व हेच की ते जसे महापराक्रमी होते तसेच महाराज तत्ववेत्तेही होते. म्हणून त्यांनी कलियुगात क्षत्रिय नाहीत या घातकी कल्पनेचा त्याग केला आणि स्वतःला क्षत्रिय कुलावंत म्हणून घेऊन सिंहासनारूढ झाले. हत तंजावर ते तत् पेशावर ते मंदिर हे वाडेश्वर आणि संपूर्ण विश्वाचे जगदीश्वर म्हणजे आमचे छत्रपती shivaji maharaj आहे आणि निरंतर राहणार. अहत तंजावर ते तहत पेशावर. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सर्वांना दिवाळीच्या प्रकाशमय शुभेच्छा. पुन्हा भेटू. जय शिवराय.